तर नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. तर मित्रांनो, आत्ता तुमचं व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सकाळी सकाळी सुप्रभात. आता मी तयारी केली पूर्ण उद्योगाची, तुम्ही पाहिली. आणि आता मी चाललो आहे एका ठिकाणी उद्योगाला आणि उद्या एक मोठं काम आहे मला नवचंडीचं, त्याची मी आज पूर्वतयारी करतोय. तर ती पूर्वतयारी तुम्ही पाहताय. आता मला जायचं मार्केट यार्डला, फुलं घ्यायची आहेत, लागणारी फुलं आणि सजावटी करता लागणारी फुलं. त्यानंतर मग लवकरच पोचायचं आहे तासाभरात मला, माझ्या घरापासून एक चाळीस पन्नास किलोमीटर लांब आहे त्या ठिकाणी. तर बघूयात काय होतंय आणि बघू. हा व्हिडिओ कालचा तुम्ही व्हिडिओ, याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, तो आमचा सातारचा व्हिडिओ होता. सातारला मी गेलो होतो असंच काही गोष्टी आणण्याकरता, दर्भ आणण्याकरता, हां. तर त्यामुळं तो एक व्हिडिओ मध्यंतरी आला असेल आणि आता हा व्हिडिओ तुम्ही पाहताय. तर उद्या तुम्हाला मस्त गोष्टी पाहायला मिळतील. आज तुम्हा तुम्हाला मात्र तयारीच पाहायला मिळेल. उद्या मात्र पूजेची सजावट, देवीची पूजा, नवचंडी म्हणजे देवीचं पूजन, हवन, सप्तशती पाठ वाचतात, दोन पाठ वाचायचे असतात, तेरा अध्याय असतात. तेरा अध्याय म्हणजे सातशे श्लोक असतात. तर ते दोन पाठ वाचायचे देवीचे आणि तिसऱ्या पाठाचं हवन असतं. तर उद्या सहा ब्राह्मण आहेत नवचंडी करता, तर त्याची पूर्वतयारी आज करतोय. बघूयात काय होतंय. धन्यवाद, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण जाताना आता इथे साहित्य घेतलं. आता मार्केट आले, मार्केट यार्डला आपल्याला फुलं घ्यायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला जायचं चिंचवडला, त्यानंतर मग ही पूजा मांडायला जायचं मोशीला, त्यानंतर मग परत आपल्याला घरी यायचं आहे. हे आहे फुलांचं मार्केट यार्ड. तर मित्रांनो, हे फुलांचं मार्केट ओलं झालेलं आहे. आता या ठिकाणी पाऊस पडला आहे, आज सगळे फुलं भिजलेली असणार आहेत. तर आता मी मार्केट यार्डला आलेलो आहे फुलं घेण्याकरता आणि आता पहिल्यांदा घेतोय या ठिकाणी पिशवी, फुलं घेण्याकरता पिशवी घेण्यावर सुरुवात आहे आज माझी.
मित्रांनो, आता मार्केट यार्डमधनं आपण घेतली फुलं आणि फुलं घेऊन चाललो आहे मी आता घरी. ॲक्च्युली आता एक काम होतं चिंचवडला, पण ते मी कॅन्सल केलं. तिथे एक माझे बदली माणूस पाठवला आणि मी म्हटलं आता घरी जावं, ही सगळी फुलं घरी ठेवावीत. आणि हे थोडीफार फुलांचं कसं कटिंग असतं, त्याचे हार बनवायचे असतात. मागं दिसतं तुम्हाला हिरवा हिरवा कलरचा तो पाला, ते थोडं निवडायचं असतं. अशी पूर्वतयारी असते, ते सगळी करायला म्हणजे घरी वेळ मिळेल, घरी ते सगळेजण करतील तोपर्यंत मग मी माझा एक कालचा व्हिडिओ सुद्धा मला एडिट करायचा आहे. असं सगळं गणित सगळं जमून जाईल माझं. त्यामुळे मग मी विचार केला की पण काम करण्यापेक्षा घरी जाऊयात, म्हणजे हे काम करूयात. हे सगळं पडद्यामागचं काम असतं, म्हणजेच बॅक स्टेजला जे काम केलं जातं ते काम. म्हणजे उद्या कार्यक्रम आहे तर कार्यक्रमाची पूर्वी नियोजन सगळं आत्ताच करणं गरजेचं आहे. म्हणजे उद्या तिथे गेल्यानंतर फुलं कापत बसायचं नाही, तर गेल्यानंतर डायरेक्टली रांगोळीला सजावटीला सुरुवात आपण करू शकतो. अशी सगळी तयारी ठेवायची आजच. आणि प्लस पूजेला पण, कारण की पूजेची तयारी करायला जा जावं लागेल मला. आता शब्द दिला, बोललो आहे ना येतो म्हणून, त्यामुळे मला जावं लागेल आज सं दुपारी दोन वाजता वगैरे तर पोचावं लागेल. तर मित्रांनो, हे माझं आहे छोटंसं ऑफिस. या ठिकाणी माझ्याकडे लोक येतात पत्रिका पाहण्याकरता. आज ऑफिसमध्ये बघूयात काय हे ऑफिसमध्ये जायला चाललोय मी. हो, फसवलं मला.
मी
मग चालला होता तुम्ही कुठं? नाही का देवाला म्हणाल.
जायचे की मग चला की.
तर मित्रांनो नमस्ते. आज नवचंडी यज्ञ पूर्ण झाला, आज पाठ पूर्ण झाले आणि हवन पण झालं पूर्ण. आणि हे सगळं कार्य झालं मगाशी साधारणतः सकाळी सात वाजल्यापासून सुरुवात झाली आणि आत्ता सण दुपारचे वाजलेत बरोबर दोन, म्हणजे एवढा वेळ लागला सकाळी सात ते दोन. आणि हे कार्यक्रम करताना ह्याच्यामध्ये काल तयारी केल्यामुळे थोडा वेळ कमी गेला, पण वेळ हा जातोच कार्यक्रमामध्ये, कारण हा कार्यक्रम खूप मोठा आहे. नवचंडी म्हणजे दोन पाठां दोन पाठ वाचले, मग एका पाठाचं हवन केलं, तेरा अध्याय असतात, सातशे श्लोक असतात, सातशे श्लोक वाचायचे डबल चौदाशे प्लस एक हवन सातशे श्लोकांचं, नंतर कुमारिका सुवासिनी पूजन, त्याच्या आधी पाठ वाचायच्या आधी देवीची पूजा, देवीची स्थापना, देवीची स्थापना हा विषय खूप मोठा आहे, त्याच्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर तर येणारच आहे वेगळा. काही ठराविक गोष्टी मी त्या विषय सेव्ह राहावा म्हणून मी तो व्हिडिओ अपलोड करणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर नवचंडी हा यज्ञ प्रत्येकाच्या विशेष काही ना काही मनोकामना असतात, मनातल्या इच्छा असतात, त्या पूर्ण होण्याकरता हा यज्ञ केला जातो. तर काही म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी, कुठलीही गोष्ट प्राप्त होण्याकरता आणि दोष निघून जाण्याकरता हा यज्ञ विशेषतः केला जातो. मग ते कुठल्याही ठिकाणी स्थान असेल, जागा असेल, पैसा असेल, व्यक्तिमत्व असेल, आरोग्य असेल, अनेक गोष्टींवर ह्या गोष्टीचा प्रभाव पडतो. देवीच्या देवीचा हा आशीर्वाद आहे. तर ह्या देवीचा आशीर्वाद प्राप्त होण्याकरता ही नवचंडी हा यज्ञ ह्या ठिकाणी आम्ही आज केला. तर हा कार्यक्रम छान झालेला आहे, यजमानांना आवडला आणि प्लस गुरुजींकडं कडनंही काम छान झालं, गुरुजींनाही ते काम केल्याचं समाधान मिळालं. तर बाकी हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात, कालपासून पाहताय ह्या व्हिडिओला, म्हणजे दोन दिवसाचा व्हिडिओ एकत्र आज तुम्ही पाहताय. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये लवकरच नवीन विषयासह. तोपर्यंत बाय, धन्यवाद. कमेंट करा, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला सांगा काय आहेत, त्या त्यानुसार आम्ही नवीन गोष्टी तुमच्यासाठी त्याच्यामध्ये बदल करूच. लोकांच्या प्रतिक्रिया आणि आमचं कार्य हे आम्ही करत राहू. धन्यवाद.